बाबा <laughs> पडले <दाद>। <म्ठोन्तितिक थाला गाएला गाएला है> <त्वारी> काचे <laughs> सायकल <laughs> <machos> <machos> <hums> <hums> <hums>

सांड कि आम कुकली कर तू मी नाही लागेल वर बसले बसले आता मी पुढे लांब जायची की तो कसेट Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy Thank esse